नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत चमचमीत मसूर डाळीचा डाळकांदा. हे पहा, मसूर डाळीपासून अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये ही रेसिपी तयार होते. झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी आयत्या वेळेला भाजीला काही नसेल तर आपण हा पर्याय मसूर डाळीचा डाळकांदा हा शोधू शकतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. छान असा रसरशीत इथं मसूर डाळीचा डाळकांदा तयार आहे. पाहू शकत असाल तुम्ही, अगदी अप्रतिम चवीचा हा डाळकांदा होतो. हा पहा, सुंदर असा. आता इथं एक वाटी आपण मसूर डाळ घेतलेली आहे आणि ही मसूर डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. पूर्णपणे पांढरं पाणी त्याचं निघेपर्यंत मसूर डाळ धुवून घ्यायची. याच्यावरती धूळ बसलेली असते, पावडर मारलेली असते, तर ती पूर्णपणे दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर एक दहा मिनिटासाठी ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. एक ग्लास पाण्यामध्ये ही डाळ मी भिजत घातलेली आहे. दहा मिनिट डाळ भिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. कांदा वगैरे चिरून घ्यायचा जो आपल्याला डाळ कांद्यासाठी हवा आहे. आता इथं माझी सगळी तयारी करून झाली. आता आपण डाळ कांदा फोडणीला टाकूया. कढईमध्ये तेल एक पळीभर तेल घेतलं मी आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळदीची फोडणी करायची. छान अशी ही फोडणी तडतडून द्यायची. कढीपत्त्याची चार ते पाच पानं घालायची आणि छान असं मोहरी जिरं तडतडलं. हे पहा, एक चमचा मी हळद घेतली, छोटा चमचा, अर्धा चमचा हिंग घेतला आणि मोहर ही फोडणी तडतडली की याच्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे. कांदे बारीक चिरून घ्या. डाळ कांदा म्हटलं की कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्ती येतं, तर थोडंसं कांद्याचं प्रमाण जास्ती ठेवा आणि हा डाळ कांदा फार छान रुचकर आणि चविष्ट होतो. तर हे पहा, आता हा जो कांदा आहे हा कांदा छान मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम लाल परतायचा नाहीये, साधारण मऊ कांदा झाला की आपण डाळ फोडणीला टाकायची. पाहू शकत असाल तुम्ही, एक पाच मिनिटं कांदा मी छान परतून घेतला आणि त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि अर्धा इंच आलं असं मिक्सरला वाटून घेतलं, जाडसर वाटलं आणि ते आता आपण फोडणीला घेतलं आहे. लसूण खोबरं आणि आल्याची पेस्ट जेव्हा आपण इथं ल डाळ कांद्याला फोडणीला घेतो, अतिशय रुचकर असा हा डाळ कांदा होतो. एक चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, एक चमचा आपला घरगुती मसाला घ्यायचा जो आपण रोजच्या वापरातला आहे तो, आणि एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, कलरची मिरची पावडर. आणि अशा प्रकारे हे सगळे पावडर मसालेही फोडणीमध्ये छान आपल्याला परतून घ्यायचे. एक पाच मिनिटं ही फोडणी परतून घ्यायची. आता इथं जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही इथं एक ते दोन चमचे कांदा लसूण मसाल्यामध्ये हा डाळ कांदा करून घ्या, फार छान चवीचा होतो.
थोडीशी कोथिंबीर घेतली मी, ही कोथिंबीरही आपण या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. कोथिंबीरीचा स्वाद पूर्णपणे या मसाल्यामध्ये उतरतो आणि छान चवीचा डाळकांदा होतो. एक पाच मिनिटं हा सगळा मसाला परतून झाला की आपण जी दहा मिनिटं भिजवलेली डाळ आहे ती डाळ घेऊया. एक दहा मिनिटं ही डाळ आपण जेव्हा भिजवून घेतो पटकन शिजते, वेळ लागत नाही. आणि कोणतेही डाळ कांद्याला आता डाळ कांदा करताना तुम्ही कोणतीही डाळ जर घेतलीत, चणा डाळ घ्या, मूग डाळ घ्या, डाळी आधी भिजवून घ्या एक पाच दहा मिनिटं, म्हणजे डाळी पटकन शिजतात, वेळ लागत नाही. आता ही डाळही आपल्याला या मसाल्यामध्ये पाच मिनिटं छान खरपूस अशी परतून घ्यायची. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. डाळ परतून झाली, आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे ही डाळ पटकन शिजते, मसूर डाळ पटकन शिजते, वेळ लागत नाही शिजायला. अगदी पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्ये ही डाळ शिजून छान अशी व्यवस्थित शिजते डाळ. त्याच्यामुळे जर तुम्हाला झटपट कोणती भाजी करायची असेल आणि चवदार भाजी हवी असेल तर नक्कीच तुम्ही मसूर डाळीचा डाळकांदा करून पहा. गरम पाणी घेतलेलं आहे मी आणि एक वाटी मी इथं मसूर डाळ घेतलेली आहे. तर एक दोन वाट्या आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी. आता इथं हा जो डाळकांदा मी बनवते आहे हा साधारण आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवायचा आहे. मला सुक्का करायचा नाही आहे किंवा जास्ती पातळ ठेवायचं नाही, मध्यम असा दरदरीत हा डाळकांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर त्यानुसार मी पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला एकदम सुक्का डाळकांदा करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं इथं कमी ठेवा, पण पाणी गरम करून घ्या. म्हणजे काय होतं, जी तरी आहे आपली, तेल आहे डाळकांद्याला आपण घातलेलं किंवा जो कलर आहे तो कलर छान असा टिकून राहतो. तर हे पहा, इथं आता हा हे पाणी घेतलं मी आणि एक उकळी आली डाळकांद्याला की आपण झाकण ठेवायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपला डाळकांदा छान असा, ही डाळ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मसूर डाळ पटकन शिजते, वेळ लागत नाही. तर एक पाच ते सहा मिनिटामध्ये ही डाळ आपली छान अशी एकदम छान शिजते. हे पहा, आता एकदमही ही डाळ आपल्याला ओव्हरकुक करायची नाही, नाही तर मग ते वरण होईल. आपल्याला डाळकांदा करायचा आहे तर ही डाळ जी आहे ही डाळ साधारण डाळकांद्यामध्ये दिसायला पाहिजे अशा प्रकारे शिजवायची आपल्याला. थोडंसं पाणी जास्ती वाटलं, थोडं पाणी मी आटवून घेतलं आणि अशा प्रकारे ही डाळकांदा मी तयार केलेला आहे. भाकरीबरोबर खाण्यासाठी अशा प्रकारे डाळकांदा केला आहे मी, पण तुम्हाला ऑफिसच्या टिफिनसाठी जर घे न्यायचा असेल तर हे पाणी पूर्णपणे आटवून एकदम सुक्का डाळकांदा करा आणि मग टिफिनला न्या. पण पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. जर तुम्हाला सुक्का डाळकांदा करायचा असेल तर इथं पाणी कमी वापरा, म्हणजे मग डाळ अशी तर पटकन शिजतेच, पण कमी पाण्याने घट्टसर होत जाते. तर हे पहा, अशा प्रकारे इथं आपला छान असा रसरशीत डाळ कांदा तयार आहे. हे पहा, आणि छान असं ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, गरमागरम चपाती किंवा अगदी गरम गरम वाफळलेल्या भाताबरोबर याची चव अप्रतिम लागते. आणि आता आपण सर्व करूया.
झटपट होणारी रेसिपी आहे. दहा मिनिटाच्या आतमध्ये हा डाळकांदा तयार होतो आणि चवीलाही फार छान लागतो. करून पहा तुम्ही. इथं आपण डाळकांदा सर्व केलेला आहे. चिरलेला कांदा, एक अगदी गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत हा डाळकांदा. आपल्याला दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही ज्यावेळेस आपण अशा प्रकारे चमचमीत हा डाळकांदा बनवतो. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.